GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी अतिशय महत्त्वपूर्ण महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणती ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी निर्गमित झालेला महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश तयार करण्याबाबत employees master database EMDB तयार करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. अर्थात हा सर्वंकष माहिती कोश तयार झाल्यानंतरच इथून पुढचं पेमेंट जे आहे ते होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आलेली आहे आणि या संदर्भात शासकीय कार्यालयाने त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जुलै 2024 या संदर्भ दिनांकांची माहिती अद्ययावत करायची आहे. त्यानुसारच माहे नोव्हेंबर 2024च्या वेतन देयकासोबत जोडलेले प्रमाणपत्र अशा पद्धतीचे नसेल तर अशा कार्यालयाची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयाने कोषागारानं पारित न करण्यासंदर्भात या शासन निर्णयाच्या अनुषंगानं सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि काही तांत्रिक कारणामुळं सद्यस्थितीत कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश 2024 साठीचं संकेतस्थळ कार्यान्वित नाही. त्यामुळं ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वंकष माहिती कोश 2024मधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणं शक्य झालेलं नाही, अशा कार्यालयांची माहे नोव्हेंबर 2024ची वेतन देयके अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार अधिदान व लेखा कार्यालयात सादर करावीत आणि संबंधित कोषागार अधिदान व लेखा कार्यालयाने अशी वेतन देयके पारित करावीत. उपरोक्त नमूद संकेतस्थळामधील तांत्रिक अडचणीचं निराकरण झाल्यानंतर सुधारित निर्देश देण्यात येतील. त्यामुळे निश्चितच नोव्हेंबर पगारासंदर्भात आता हा जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये शिथिलता दर्शवण्यात आलेली आहे. असं प्रमाणपत्र नसलं तरी नोव्हेंबरचं वेतन जे आहे ते होणार आहे. पण इथून पुढं तांत्रिक जी अडचण आहे ती कार्यान्वित झाल्यानंतर जी माहिती आहे ती सर्वंकष कोश माहिती कोश जो आहे तो सरकारी कर्मचाऱ्यांना तयार करावा लागणार आहे, कर्मचाऱ्यांचा तयार करावा लागणार आहे, तरच त्यांची इथून पुढची वेतन देयके जे आहे ती पारित होणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.